रिक्षा चालक मालक संघटना आसनगाव शहापूर तालुका ग्रामीण अध्यक्षपदी भाऊ घोडविंदे यांची निवड. रिक्षा चालक मालक संघटना आसनगाव शहापूर यांची संघटना निवड कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी भाऊ घोडविंदे यांची रिक्षा चालक मालक संघटना आसनगाव शहापूर तालुका ग्रामीण अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी ठाणे ग्रामीण अध्यक्ष कृष्णा अंदाडे, आडगाव सरपंच संदीप भोईर, शहापूर तालुका अध्यक्ष अनंता शिंदे, शहापूर ग्रामीण अध्यक्ष राकेश डिंगोरे, निखिल चंदे तसेच सर्व रिक्षा पदाधिकारी, रिक्षा चालक बहुसंख्येने उपस्थित होते. तालुक्यातील रिक्षा चालक पदाधिकारी यांच्याकडून नवनियुक्त ग्रामीण अध्यक्ष भाऊ घोडविंदे यांचे अभिनंदन करण्यात आले.
रिक्षा चालक मालक संघटनेचा आज आज इथे अ, कमिटीचे सर्व सभासद सभासद व अध्यक्ष यांनी मला विश्वासात घेऊन जो अध्यक्षपद अ, दिलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि अ, आज वेळात वेळ काढून इथे मला तुम्ही सर्वांनी, माझ्या मित्रमंडळी तसेच सर्व सभासद अध्यक्ष यांनी मला वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ घोडविंदे हे क- कवडासगावचे रहिवासी असून रिक्षा चालक मालक संघटनेचे ग्रामीण तालुका अध्यक्ष या पदावर त्यांची नियुक्ती झाली. ते या पदाला न्याय देतील आणि ते खूप भाग्यवान आहेत का एकूण एकूण एकोणतीस वर्षे मुख्यमंत्री झाले, एकोणतीस मुख्यमंत्री, तिसावा मुख्यमंत्री शिंदे साहेब. त्या शिंदे साहेबांनी आनंद दिघे साहेबांच्या नावाने एक महामंडळ तयार केला आहे आणि त्या महामंडळात रिक्षा चालकाला रिक्षा चालकासाठी पूर्णपणे अ, त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत व म, त्यांच्या दवाखान्याच्या खर्चाचा मोफत देण्याचा जो महामंडळामध्ये ते निर्णय घेतलेला आहे. व त्याच्या व्यतिरिक्त जर बोलायचं झालं तर पासष्ट वर्षाच्या नंतर जो रिक्षावाला होईल त्याला पेन्शन योजना चालू होईल, असे एकमेव निर्णय घेणारा मुख्यमंत्री जो तिसावा मुख्यमंत्री आहे, ते कार्य एकोणतीस मुख्यमंत्र्यांना जमलं नाही, ते कार्य शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर शिंदे साहेबांचं आम्ही रिक्षा चालक मालक संघटना शहापूर तालुक्याकडून आभ- शहापूर तालुक्याकडून आम्ही अभिनंदन करतो. आणि जे भाऊ महादेव उर्फ भाऊ घोडविंदे यांना हे अध्यक्षपद देण्यासाठी राकेश जवले, राकेश डिंगोरे, अनंता शिंदे, अं, चंदे, बंधू चंदे व सर्व सहकारी सर्वांनी निर्णय घेतला का असा कामसू अ, अध्यक्ष आपल्याला असावा म्हणून त्यांना ग्रामीण अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली.
बंधू चंदे,
आणि त्या नियुक्तीमुळं सगळ्या पदाधिकाऱ्यांच्यात, हे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्यात आनंद निर्माण झालेला आहे. आणि त्या आनंदाने अ, सर्वांना एक अ, चांगला काम करणारा होतकरू महादेव उर्फ भाऊ घोडविंदे हा मुलगा रिक्षा संघटनेसाठी कार्य करणारा माणूस मिळाल्याबद्दल सर्वांना खूप आनंद झाला आहे व रिक्षा सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडून त्यांचं अभिनंदन.